नमस्कार मंडळी, तर नवरात्री सिरीजमधील सहावी माळ आज आपण पाहणार आहोत आणि सहावे पुष्प आपण अर्पण केलेले आहे वैकुंठमाता मंदिराला, जे आहे माझगाव येथे. तर मुंबई ही 7 बेटे जोडून बनली आहे. मुंबईच्या सातही बेटांवर पूर्वीपासून देवीचे अधिष्ठान आहे. या 7 बेटांपैकी एक म्हणजे माझगाव. माझगाव येथील डोंगरावर चतुर्भुज वैकुंठमाता वसलेली आहे. माझगावची गावदेवी अशी तिची ओळख आहे. डोंगराच्या पायथ्याशी डॉकयार्ड रेल्वे स्थानक आहे. इथले मंदिर हे 250 फूट उंचावर आहे. इसवी सन 1737 ते 39मध्ये वसईच्या लढाईदरम्यान थोरल्या बाजीरावांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी माझगाव क्षेत्राचा उपयोग केला होता. ही मोहीम यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर त्यांनी येथील देवळाचा जीर्णोद्धार केला असे सांगण्यात येते. माझगावची गावदेवी ही चतुर्भुज आहे. मूळ देवी ही पाषाणरूपी आहे. त्यानंतर नवीन मूर्तीही बसवण्यात आलेली आहे. गावदेवी माता ही जागृत दैवत आहे. या भागात पूर्वी कोळी, आगरी समाजाच्या वस्त्या होत्या. समुद्रात होड्या सोडताना कोळी बांधव गावदेवीला नारळ अर्पण करायचे, तिची ओटी भरायची. गावदेवीच्या देवळात जाण्याआधी स्वयंभू शिवलिंगाचे म्हणजेच पाताळेश्वराचे महादेवाचे दर्शन हे घडते. श्री खंडोबा, आई शीतलादेवी, श्रीकृष्ण आणि हनुमानाच्या मूर्तींचे सुद्धा इथे दर्शन घडते. तिथेच एक छोटेसे सभागृह देखील आहे. उत्सवाच्या दिवशी या सभागृहामध्ये कीर्तन आणि आरती होते. शेणवी कुटुंब गावदेवीची पिढ्यानपिढ्या इथे सेवा करत आहे. नवरात्री आणि महाशिवरात्रीला देवीचा इथे मोठा उत्सव असतो. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीला देवीची पालखी निघते. या पालखीमध्ये देवीचा मुखवटा असतो. लोक मोठ्या भक्तिभावाने देवीच्या उत्सवामध्ये सहभागी होतात. पूर्वापार ठरलेल्या मार्गावरून देवीची पालखी निघते. या मंदिरात जर जायचे असेल तर डॉकयार्ड हे जवळचे रेल्वे स्थानक आहे. माझगावमध्ये असलेल्या जोसेफ बाप्टिस्टा या उद्यानातून गावदेवी मंदिरात प्रवेश करावा लागतो. मुंबईत एखाद्या निसर्गरम्य देवस्थानाचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच माझगावच्या डोंगरावरील गावदेवी मंदिराला भेट द्या.
तर मंडळी, आता आपण नवरात्री सिरीजमधील सातवी माळ म्हणजेच सातवे पुष्प हे अर्पण करणार आहोत वरळी येथील श्री जरीमरी माता देवस्थानाला. चला तर मग सुरू करूयात. वरळीच्या दूरदर्शन जवळील शिवाजीनगरमधील श्री जरीमरी मातेचे मंदिर म्हणजे एक जागरूक देवस्थान. डोंगराच्या पायथ्याशी असलेले हे मंदिर हिरव्यागार वनश्रीच्या पार्श्वभूमीवर अधिकच खुलून दिसते. श्री जरीमरी मातेच्या वास्तव्याने पावन झालेल्या शिवनगरी इतकीच या मंदिराची आख्यायिका देखील मन प्रसन्न करणारी आहे.
श्री जरीमरी माता ही इथली ग्रामदेवता असल्याने घरातील मंगल कार्य असो किंवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असो, शुभ कार्याची सुरुवात या मातेच्या नावाने श्रीफळ वाढवून करण्याची फार पूर्वीपासूनची प्रथा होती. आपण जर या देवीची भक्ती करतो, तिच्या चिंतनाने जर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तर तिच्या नावाचे एखादे मंदिर असावे अशी भावना येथील रहिवाशांच्या मनात उत्पन्न झाली. असंख्य भक्तांच्या योगदानातून मंदिराची वास्तू ही उभी राहिली, पण 2 वर्षे होऊन सुद्धा या मंदिराचा गाभारा हा रिकामाच होता, कारण मातेची मूर्ती कुठूनही उपलब्ध होत नव्हती. असे का व्हावे या संभ्रमात असतानाच आध्यात्मिक क्षेत्रातील श्री मरीआईचे भक्त श्री नंदकुमार पाटील म्हणजेच अण्णा यांचे नाव कुणीतरी सुचवले. मंदिराचे कार्यकर्ते अण्णांना भेटण्यासाठी अलिबाग येथील केतकीचा मळा येथे गेले. श्री मरीआईच्या मांडावर मंदिराच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न केला, हे मरीआई, वरळीच्या शिवनगरीत श्री जरीमरी मातेचे सर्वांग सुंदर मंदिर बांधून 2 वर्षे झाली, तरी माता प्रसन्न का होत नाही? आणि मग त्याचे उत्तर मिळाले की सुमारे 150 वर्षांपूर्वी त्याच परिसरात मातेचे मंदिर होते. आजही ही माता तेथील भूमीत वास्तव्य करून आहे. तुमची मूळ माताच तेथे असल्याने तुम्हाला मातेची नवीन मूर्ती सापडत नाही. आपली मूळ माताच आपल्यासोबत वास्तव्य करून असल्याचे कळताच कार्यकर्त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झाला. त्यांनी देवीला विनवणी केली, हे माते, तू जिथे असशील तेथून प्रकट हो, आम्ही तुझी मनोभावे सेवा करू. आणि तो योग आला. गुरुवर्य अण्णा वरळीच्या शिवनगरीत आले. त्यांनी जागा आखून दिली आणि रात्री 7 वाजता त्यांनी जमिनीत पहिली कुदळ मारली. मूर्तीला कुठेही धक्का लागू नये म्हणून मातीत पाणी ओतून छोट्या पारीने अण्णा खणत होते. रात्री जवळजवळ 11 वाजून 45 मिनिटांनी देवीचे मंगळसूत्र हे अण्णांच्या हाती लागले आणि हजारो कार्यकर्ते देवीचा जयघोष करत नाचू लागले. 7 ऑक्टोबर 1993 रोजी आपल्या तेजस्वी रूपात श्री जरीमरी माता प्रकट झाली. मातेचे मंदिर जेथे बांधले आहे त्याच्या मागच्या बाजूस काही अंतरावर देवी प्रकट झाली. खरं तर देवी जिथून प्रगट होते तिथेच तिची स्थापना करावी लागते, पण हे मंदिर या देवीसाठीच बांधले असल्यामुळे देवीला या मंदिरात वास्तव्य करण्याची विनवणी केली. पंचामृताने देवीचे स्नान घालून यथायोग्य पूजा करून देवीची स्थापना केली आणि नैवेद्य दिला. देवीने नैवेद्य ग्रहण करून आपली प्रतिष्ठापना मान्य करून घेतली. जेथून मूर्ती प्रकट झाली तिथेही एक छोटे मंदिर बांधले गेले. तेथे देवीची प्रतिमा ठेवली गेली. रोज सकाळ संध्याकाळ देवीची इथे आरती होते. दुपारी देवीस जेवणाचा नैवेद्य आणि रात्री प्रसाद दिला जातो.
देवीचा जन्मोत्सव दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. पालखी काढली जाते. तसेच नवरात्रीत देखील विविध कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. अष्टमीच्या दिवशी भंडारा म्हणजेच महाप्रसाद असतो. या दिवशी हजारो भक्त देवीचे दर्शन घेतात आणि प्रसादाचा लाभ सुद्धा घेतात. भंडाराच्या दिवशी आणि 26 जानेवारीला हळदी कुंकू समारंभाच्या वेळी देवीच्या वस्त्रांचा लिलाव केला जातो. दर्शनाने पावणाऱ्या श्री जरीमरी मातेच्या माहितीप्रमाणेच तिचे भक्तगणही दिवसेंदिवस वाढतच आहेत. या जागरूक देवस्थानाची प्रचिती अनेकांना आल्यामुळे नवरात्रामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्तांची मातेच्या दर्शनासाठी रीघ लागते.
तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय अंबे.